आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
येवल्याकडून मालेगावकडे जाणाऱ्या कोल्ड्रिंकच्या मालवाहू ट्रकने मनमाडजवळील अनकवाडे येथे रेल्वेच्या ब्रिजचा कथडा तोडून थेट खाली कोसळून रेल्वेच्या अपलाईनवर पडला. घटनेची माहिती मिळताच मनमाड पोलीस यंत्रणा घटनास्थळी पोहोचून रेल्वे प्रशासनाला याबाबतची माहिती देऊन पुढील कुठलीही दुर्घटना होऊ नये म्हणून क्रेनच्या साहाय्याने सदर ट्रक हटवण्याचा प्रयत्न सुरू केले आहे. त्याचबरोबर पुलावरून वाहतूक दुसरी रस्त्याने वळविण्यात आली आहे. मालवाहू ट्रकच्या धडकेमुळे रात्रीच्या वेळी इतर वाहनांचा अपघात होऊ नये म्हणून हा प्रयत्न केला गेला. तत्पूर्वी ट्रकमधील ड्रायव्हर याने ट्रक पडण्यापूर्वी उडी घेतल्याने त्याचा जीव वाचला, तसेच कुठलीही जीवितहानी झाली नाही.
एक कोल्ड्रिंकचं मालवाहू गाडी आहे, ती येवल्याकडनं मालेगावकडे जात असताना अनकवाडे ब्रिज आहे रेल्वेचा, त्या ब्रिजवरती कठड्याला धडकून पहिल्यांदा मध्यभागी कठडा धडकली, पुढे आली आणि अ, दगडाची भिंतीचा कठडा तोडून ती खाली आलेली आहे. साधारणतः पंचवीस टक्के जो ट्रकचा पाठीमागील भाग आहे तर तो रेल्वे ट्रॅकवर आहे, अपलाईनवर ते आहे. तर ते रेस्क्यू चालू आहे आणि अ, क्रेनच्या मदतीने तो बाजूला करण्यात येत आहे. पण ऑलरेडी एक कट कठडा बिवरचा जो डिस्लोकेट झालेला आहे, रेल्वे प्रशासनाला तशी माहिती दिलेली आहे. आमचा बंदोबस्त आहे आणि सध्या सर्व मनमाड पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि आम्ही स्वतः या ठिकाणी अ, बंदोबस्त करतो.
सर, ट्रॅफिक डायव्हर्ट केलं का? प- प- पूल
अद्याप तो ट्रॅफिक यासाठी डायव्हर्ट केलं नाही की कारण रस्त्यावर कुठलाही अ, वाहन पडलेलं नाही अपघातग्रस्त, ते खाली पडलेलं आहे. पण जर यांना रात्रीच्या वेळी जर तो डिस्लोकेट झालेला जो कठडा आहे, ज्याचा अ, तोल ढळलेला खाली धडकेमुळे, ते जर रात्रीच्या रात्रीच्या रात्री जर त्यांना आपत्कालीन पथकामार्फत दुरुस्त करायचं असेल तर त्यांच्या अ, माहितीप्रमाणे त्यानुसार आम्ही अ, माननीय वरिष्ठांच्या आदेशाने अ, ट्रॅफिक डायव्हर्जन करण्याची तजवीज ठेवली.
कोणी जखमी झालाय काय याच्यात?
नाही, ड्रायव्हरनं उडी टाकली अशी माहिती आहे. ड्रायव्हर इथं नाहीये आणि कोणीही जखमी नाही, जीवितहानी नाहीये अथवा कोणी जखमी नाहीये.
Thank you.
किती वेळात दुरुस्त होईल याच्याबद्दल तुमच्याशी अ, प्रशासनाने काही रेल्वे
आणि आता दोन्ही साईडनं क्रेन मागवलेले आहेत. एकदा क्रेन आल्याने जो पंचवीस टक्के भाग आहे पाठीमागचा जो ट्रकचा रेल्वे ट्रॅकवर आहे तो पुढे गेला की रेल्वे लाईन सुरू होईल. फक्त त्यांनी त्यांचं असेसमेंट करायचं आहे की तो वर जो कठड्याला धक्का बसलेला आहे तो कठड्या तसाच ठेवताना त्यांना लाईन चालू करता येईल का नाही ते त्यांनी ठरवायचं आहे. रेल्वे प्रशासनाचे अधिकारी ठरवतील त्याप्रमाणे आम्ही त्यांना बंदोबस्ताकरता रिस्पॉन्ड करत आहोत.
Okay sir.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.